तर फायनली घरी आलो बघा सायकल घेऊन. हे ओके ओके, welcome. काय करावं हिला, एवढी मोठी सायकल घेतली तरी तिथं त्यात जाऊन बसली. तर आता ह्याच्या अगोदर पण शेटकडनं आपण खेळणे भरपूर घेऊन गेलेलो आहे. वड वड तिला, वड वड बाहेर. आता काय कर, वड वड. दुर्ग्या मावशी नुसतं बसायची काय. रगेल दोड हात लावून दे नाही कोणालाच. बस बरं ओम, बस बरं त्या गाडीवर. कशी शाळेमध्ये गेलो, राधूला घेतलं आणि बसमधनं उतरून आणलंय आणि तुझ्या मग पुढं बसलाय. तो काय लय खुश आहे आता सायकल घ्यायची म्हणून. सायकल घ्यायची आता निघालोय बारामती. फायनली बारामतीमध्ये पोचलो मित्रांनो. आणि इकडे राधू आहे. तर इकडे भरपूर सायकल होती, बघितलं का? होलसेल दुकान आहे. तर काय घ्यायचं, काय घ्यायचं दुर्गा? बघा बोट कुठं करते, सायकल घ्यायची म्हणते या. तर आम्ही चाललो आता सायकल घ्यायला. तर बघा कशी सायकल घेतो. इकडं पण एक दुकान आहे, बघितलं का? इकडं आता इथं वेगवेगळ्या व्हरायटी आहेत सायकलच्या. तर घेऊया, बघू कुठली आवडते. राधू आणि राधूला शाळेतनं घेऊन आलोय मी. मस्तपैकी एक सायकल घेतो हिला खेळायला. पैसे ना काय ओळखलं का? आलो आलो. सायकल घ्यायची छोटीला. तर ही भारी वाटते मला. तर हे ओळखतात. हा, हे छोटीला पाहिजेत. बरोबर. ही ही कशी आहे? काढ ना एक मिनिट.
काढू का?
हा काढ, दाखव कशी. हा.
चांगली क्वालिटी.
ह्यातून कलर आहे का अजून?
कलर आहे.
कलर कुठले घ्यायची ठीक आहे माव? हां, तिला काय कुठले पण आहे. ब्लू पण आहे, तो पण छान आहे.
पप्पा, ती हेच म्हणते घोडा.
घोडा नको आहे. ही असली घ्यायची, असली बसायला घरातल्या.
अयो.
ती समधीकडेच हात करते, आता काय खरं नाही. कुठली घ्यायची? ही ना? हां बरं ठीक आहे. ब्लू आले, ब्ल्यू आहे आणि दुसरा कलर
गोडाऊनला आहे.
गोडाऊन पे. तो भी अच्छा आहे. तर ठीक आहे, शर्टचं लय मोठं दुकान आहे. ये लेके आओ. हा, लेके आओ. तर बघू आपण चॉईस करूया कशी चलते काय आणि डन करू. आणि चल घे राधू, राधूला शाळेत नाही घे की तिला आण आतमध्ये. बा कशी उचलते या. हे बारामतीमधले दुकान. आला का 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 का. खुश झाली, खुश झाली, खुश झाली. खेळणं लय दिसलं रे येतं बाबा, खेळणं बघून खुश झाली. हे छोटी आहे मेरी. तर बसो बसो, पाय टाकून बस, बघू दे मला.
कशी बसली आहे? पाय टाक इकडं.
हे तर धर, हे तर ह्यात नाही का गाणं लागत? होय भैया, ह्यामध्ये सॉन्ग नाही का बजता?
सॉन्ग आहे.
ओके. इकडे बघ. तर ठीक आहे, फायनली हे घेऊन टाकू. बघू प्राईस किती आहे काय घ्यायची.
हो.
चला तर आता ह्याच्या अगोदर पण शेटकडनं आपण खेळणे भरपूर घेऊन गेलेलो आहे. तुम्ही जे कृष्णाच्या चॅनलला जे व्हिडिओ बघता आणि त्यातले जे खेळणे आहेत ते हितले तर शेटकडून घेऊन गेल्यावर भांडे कुंडे राधू बरोबर हे ते.
पप्पाचं किती वाला किती वाला तुम्ही आणलं होतं का नाही?
हा आणलेलं ना. हां, तर ठीक आहे, आता सायकल पण आपल्याला होलसेल रेटमध्ये देते. Okay sir. Okay sir. मित्रांनो, फायनली सायकल दुर्ग्या मावला ती घेतलेली, शेटने आपल्याला होलसेल रेटमध्ये दिलेली. आणि कुठलंही काय घ्यायचं झालं तर येत जावं इथं, एकदम भारी भारी व्हरायटीमध्ये, क्वालिटीमध्ये ब्रँड आहे आणि स्वस्तात देते ते इतरांपेक्षा. बारामतीमधलं हे गांधी चौकातलं दुकान दाखवतो तुम्हाला मी. दुकानचं नाव बघा, Shiv electronics and gift mall. हे भरपूर होलसेलमध्ये गिफ्ट वस्तू भेटते. चल चला घे सायकल, चल. हो चला येतो शेठ.
Okay sir ji, welcome.
Okay okay, welcome. चला चला. बघा डोग्या माव कसं येतो बघा आता. चल चल, बघा बघा कशी चलते. खुश झाली आता, सायकल घेतली पप्पाने. खुश झाली, खुश झाली, खुश झाली, खुश झाली. चला चला राधू, इकडे बघ वर, इकडे बघ दुग्यावर. हा चला <laughs> चला, ओके. चला आता मस्तपैकी सायकल आम्ही घेतो आणि जातो मित्रांनो. या आहे बारामती, मस्तपैकी सिटी.
चला निघायचं. करावं हिला एवढी मोठी सायकल घेतली तरी तिथं त्यात जाऊन बसली. काय करावं आता हिला? हा उतर उतर, नको चल. तिथं घेतली की तरी ह्या देव जाऊन बसली. कुठनं गेली तू? उतर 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 उतर, चल.
आम्ही चाललो दुर्गा पप्पा, चला.
घे घे तिला, तिला वड, तिला वड, जा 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 की तिला वड.
हा.
ती बघ कशी करते या, निघते का तिथून? काय करावं हिला? चल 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 चल.
उतरा, चला आपल्याला जायचे मम्मीकडे. मम्मीला दाखवू या गाडी.
हा चला, हा चला चला, धरा बोट धरा. सायकल घेऊन येत येत इकडं बघा राधू सायकल घेऊन मध्ये बसली. इथं आहे सफरचंद, तर सफरचंद घेतोय डुग्या मावसाठी खायला 1 किलो. आणि बारामतीत आता सफरचंद 150 रुपये किलो. तर आमच्याकडून सफरचंदाचं पैसे राहिले होतं, तसं बोलत बोलत आलो. त्या बाह्याने यूट्यूब चॅनल सर्चिंग केला, नंतर पुढे येऊन माघारी जाऊन पैसे देऊन आलो मित्रांनो. फायनली घरी आलो बघा सायकल घेऊन.
गाडीची गाडी.
हे धर, हे धर खाऊ, हे धर आधी.
तुला नाही आणली, दुर्गाला आणली.
दुर्गाला आणली.
हा.
चला या घरात घेऊन चला. अयो डुक्या तर बसला रे इथं. चला चला घरात आपण ओपनिंग करू. चला चला ओपनिंग करू, ओपनिंग करू.
राधा, तू आली बाई शाळेत.
चला चला या या इकडं ओपनिंग आपण करूया छोट्या मुलांचं. तर अशी गाडी बघा आता आम्ही खोलतोय. हा, खोल, काढा काढा, तोडा तोडा तोडा. दुर्ग्या मावशी नुसतं बसायची आहे. काढा काढा काढा, पटा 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 बसायचं त्याच्यावरती. काढा काढा काढा, opening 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 opening.
तुटलं का रे?
तर झालेली पूर्णपणे गाडी आपली ओपनिंग. हा काढून लका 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 लका, चाकण फिकन.
दुर्गा मग बसा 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 बसा. ए, बसू दे तिला मम्मी. बसा बसा बसा. बस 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 लवकर चल.
बसल्या गाड्या दुर्ग्या अशी इथं इथं पाय ठेवायला, इथं डुग्या पाय ठेवायचं.
गी. इहिव.
हा
इहिव.
तर फायनली डुग्या माव खेळायला लागला.
दादा, ते तुम्हाला
अशी गाडी आणली छोटी.
हा.
तर हे डिझाईन दाखवतो तुम्हाला. पुढं असं काय कुत्रा आहे का काय हे, आणि हे पाय हे फिरत असते समजा बेरिंग वरती.
ते काय पाय?
आणि बसायला भरपूर दोघांपुरते जागा आहे.
दादाचा
आता प्रियंका जर स्वयंपाक नादी लागले तरी आपलं तपलं ते गाडी दिली म्हणजे खेळ इकडे इकडे हॉलमध्ये.
अरे तू उठ, तिला ढकललं.
लागले ना आधी बघितलं, स्वयंपाकच करून देत नव्हते. स्वयंपाक करायला लागले की रडत असायचे. मग तिला किचनवर बसवायचं आणि स्वयंपाक करायचा. करते नाही काय म्हणजे बसू शकतात दोघं. पाय ठेव पुढं, पाय ठेव बाबा. हां, ढकल ढकल ढकल.
मी तवर अभ्यास करत बसते.